नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
दिनांक सहा सप्टेंबर रोजी वसंतदादा भवन सांगली येथे महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस अंतर्गत सांगली शहर जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्षपदी श्रीमती करुणा सॅमसन आणि सांगली जिल्हा ग्रामीण महिला काँग्रेस अध्यक्षपदी सौ स्वप्ना तानाजी बोराडे यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस अध्यक्षा संध्याताई सवालखे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा श्रीमती शैलजा भाभी प्रकाशबापू पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन संपन्न झाला. यावेळी सांगली शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष पृथ्वीराजबाबा पाटील तसेच सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा श्रीमती जयश्री वहिनी पाटील आणि सौ पूजा वश विशालदादा पाटील, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या सरचिटणीस सौ मालनताई मोहिते, माधवनगर लोकनियुक्त सरपंच अंजू तोरो, माजी नगरसेविका शुभांगी साळुंखे, युथ काँग्रेस शहर जिल्हा उपाध्यक्षा गीतांजली पाटील, आशा पाटील, पूजा पाटील, आरती गुरव तसेच इतर महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.